राष्ट्रसंत गाडगे महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त माझं गाव माझी जबाबदारी स्वच्छता मोहीम संपन्न. दिनांक 20 डिसेंबर रोजी कळंब तालुक्यातील इटकूर येथे स्वच्छता अभियानाचे जनक, समाजसुधारक राष्ट्रसंत गाडगे महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून माझे गाव माझी जबाबदारी स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. इटकूर येथे संत गाडगे महाराज यांच्या पुण्यतिथी तसेच वॉटर संस्थेच्या स्थापना दिनाचे औचित्य साधत माझे गाव माझी जबाबदारी ग्रुपच्या सदस्यांनी एकत्र येत सार्वजनिक ठिकाणी स्वच्छता अभियानांतर्गत इटकूरमधील मुख्य रस्ते, जिल्हा परिषद प्रशाला शाळा परिसर, बाजार मैदान, सभागृह, तलाठी ऑफिस परिसर तसेच इतर सार्वजनिक ठिकाणी साचलेला ओला सुका कचरा हटवून परिसर स्वच्छ करण्यात आला. यावेळी माझे गाव माझी जबाबदारी ग्रुपच्या सदस्यांनी हाती घेतले. तसेच गावात घाणीचे साम्राज्य पसरू नये व लहान थोरांचे आरोग्य धोक्यात येणार नाही याची दक्षता घेत स्वच्छता ही केवळ प्रशासनाची नव्हे तर प्रत्येक नागरिकांची जबाबदारी असल्याचा संदेश यावेळी देण्यात आला आहे. स्वच्छता अभियानामुळे स्वच्छ गाव व सुंदर गाव झाले असून ग्रामस्थांमध्ये स्वच्छतेबाबत सकारात्मक जनजागृती निर्माण झाली आहे. यावेळी आपल्या आरोग्याच्या स्वच्छतेसाठी इटकूरमधील लहान थोर मंडळी सदर उपक्रमात सहभागी झाले होते. माझे गाव माझी जबाबदारी तसेच वॉटर संस्थेच्या सदस्यांचे संपूर्ण गावागावातून कौतुक होत आहे. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी धाराशिव जिल्हा प्रतिनिधी संतोष गिरे.